त्याग नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावं का? ओळखलत का? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, तो साधासुधा माणूस नाही, तर या संपूर्ण जगाला ऊर्जा देणारे क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबरठा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं. स्त्री पुरुष उच्च नीच असा खूप भेदभाव होता. पण या सगळ्यावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा असंच शिक्षणाचा प्रसार करत असताना फरास नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So give education to women first, because if a woman educated, the whole house educated. पण तुम्ही तुम्ही तर बायकांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. Very bad mister Phule. झालं, ते आले ते माझ्याकडे पाटी आणि पेन्सिल घेऊनच आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी उकार आकार, बे एके बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले, काव्यसुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला आम्ही पुण्यातील भिडेवाड्यामध्ये आम्ही पहिली शाळा उघडली. मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिकासुद्धा. शिरपट्ट्यासारखं जगलात ना तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाव होईल. पण या समाजाचं मात्र, पण या धर्माचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्यांनी शिक्षण घेतलं तर कुठला धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? स्त्री कुठल्याही जातीची असली किंवा धर्माची, ती नेहमीच यात बळी पडतच आली. इंग्रजांनी सतीबंदी प्रथा सुरू केली. आम्ही विधवा काशीबाई तिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने कसं आमचं अंगण भरून जायचं. आम्ही त्याला वाढवलं, मोठं केलं, डॉक्टरही बनवलं. पण अशातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली. लोक धडाधड मरू लागले. मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय. त्याने तेही उभारलं. आम्ही तिथे रुग्णांचा उपचार करू लागलो. पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे कधी ना कधी तो मलाही होणारच होता ना. पण मुळीच आम्ही जगलो ते या समाजासाठी. मग त्यासाठी मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे.
मी सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्रीमाईही झाले. आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. ते म्हणतात ना, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना क्षुद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या समाजाची साक्षरता वाढवा. कारण मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण जर मुलगी शिकली तर ती संपूर्ण घराण्याला शहाणं करते. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या समाजाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.